नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्याचे लोकप्रिय पाणीदार माजी आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे दादाच्या वाढदिवशी दिनी अनावश्यक खर्चाला फाटा देत एक सामाजिक बांधिलकी म्हणून आज जत तालुका युवक काँग्रेस व एन एस यू I व सोशल मीडिया यांच्या वतीने आज जत येथील निवासी मतिमंद मुलांच्या शाळेत व मूकबधीर शाळेत मुलांना दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी जत ग्रामपंचायत माजी सदस्य सलीमभाई पाच्छापुरे, युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस गणीभाई मुल्ला, जत तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष आकाश बनसोडे, शहर अध्यक्ष Dinesh Jadhav, N S U I शहराध्यक्ष सुमित जगदने, प्रदीप नागने, शोएब नायकवडी, विशाल कांबळे, अभिषेक बनसोडे, अनिल पाटील, प्रशांत टक्कनवर, गणेश जाधव, बसू रेड्डी, आदित्य चंदनशिवे, आकाश पवार, आशिष जाधव, धानेश पुजारी, निखिल कोठावळे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज चार फेब्रुवारी सांगली जिल्ह्याचे काँग- काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आज मतिमंद शाळा तसेच मूकबधीर शाळा या दोन्ही शाळेत खाऊ वाटप तसेच जीवनावश्यक वस्तू आज युवक काँग्रेस तसेच एन एस यू I यांच्यामार्फत आज विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेलं आहे. अ, हे करण्याचं कारण एवढंच आहे की आमचे आमदार साहेब यांचं एकच म्हणणं आहे की अ, आवश्यक खर्चाला अ, जो खर्च आहे तोच केला पाहिजे आणि जो अनावश्यक खर्च आहे तो टाळला पाहिजे. अ, काँग्रेसच्या माध्यमातून गेले पाच सहा वर्ष झालं अ, जत तालुक्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना वही वाटप, अ, पेन वाटप असेल, असे विविध उपक्रम यापूर्वीही अ, विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून आपण राबवलेले आहेत आणि आज दादांचं वाढदिवसाचं औचित्य साधून आज हा उपक्रम राबवलेला आहे.
जत तालुक्याचे माजी आमदार आणि सदैव आम्हाला एक दादांचा एक सल्ला असतो की अ, अनावश्यक खर्चाला फाटा द्या आणि वाढदिवस वाढदिवसाला जे भे- भेटवस्तू येतात त्या शैक्षणिक साहित्य म्हणून मुलांच्या वापरात याव्यात. अ, याच अनुषंगाने आम्ही मूकबधीर शाळेत आज विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांच्या उपयोगाला येणाऱ्या वस्तू, दैनंदिन उपयोगाला येणाऱ्या वस्तू आपण वाट वाटपायचं नियोजन युवक काँग्रेस, सोशल मीडिया व सर्व फ्रंटल संघटनांच्या वतीने करण्यात आलं आणि त्यासाठी सर्वांनी चांगलं सहकार्य केल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
आज चार फेब्रुवारी जत तालुक्याचे माजी लोकप्रिय पाणीदार आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांचा वाढदिवस. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्ही दादांचा वाढदिवस अनावश्यक खर्चाला फाटा देत आज आम्ही जत येथील मूकबधीर मतिमंद मूकबधीर शाळेत विद्यार्थ्यांना साहित्य, शालेय उपयोगी जीवनावश्यक साहित्य आणि खाऊ वाटप करण्याचा निर्णय आम्ही आज जत तालुका युवक काँग्रेस आणि सर्व दादाप्रेमी यांच्या वतीने घेण्यात आला आहे. कारण दादांचा आमच्या प्रत्येक वाढदिवसाला दादांचा आम्हाला सक्त ताकीद असते की अनावश्यक कुठलाही खर्च वाढदिवसावर करू नका. त्याप्रमाणे यावर्षी देखील आम्ही दादांचा वाढदिवस अगदी साध्या पद्धतीने येथे केलेला आहे.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.